नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील मुलीची गळफास घेत आत्महत्या. कॉल रेकॉर्ड्समध्ये काय सापडलं? मित्रमैत्रिणींचा काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी युनिव्हर्सिटीमधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेडेकर, वय वर्ष एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सदर मुलगी ही एम एस सी फर्स्ट इयरला जॉ जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं, आणि ती आठ आठ ते अकरा असे ती तीन दिवस आठ चार दिवस रजेवर गेली होती ती, आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल झाल्यानंतर ती दुपारी तिला ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच रडत होती असं तिच्या शेजारी मुलीने सांगितलं, आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. ती ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ.
आई वडिलांनी काही फिर्यादीमध्ये म्हटलंय का कुणाचं नाव किंवा काही?
काही काही दिले नाही. आई वडील उशीर आले. तिथले रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या त्यांचीच आपण वर्दी घेतलेली आहे. त्या महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण. आणि आई वडील त्यांची संध्याकाळी उशीर आले ते सध्या त्यांच्या ते आता मानसिक तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही चौकशी केलेली नाही. दोन दिवसानंतर त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू, आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल.
कारण दोन तीन दिवस ती घरी गेली होती, त्यानंतर आल्यानंतर त्याच्या काही वाद वगैरे झाले, काही प्राथमिक माहिती घेतली किंवा काय?
मी घरी तिच्या बहिणीला तिच्या काल थोडस विश्वासात विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या घरी काय वगैरे वाद वगैरे झाला, त्या तिच्या बहिणीने सांगितले की तसं काही झालेलं नाही, आमचं वाद वगैरे काय झालेलं नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण तरी पण आपण त्या अँगलने सुद्धा तपास करू आणि जे काही सत्य असेल ते पुढे आपण चौकशी पुढील कायदेशीर कारवाई.